नमस्ते. याच्या आधी आपण खलपुरुष रावण ह्याची स्टोरी ऐकली. आता याच्यानंतर रामायण सगळ्यांना माहिती आहे, पण ती स्त्रिया कोण कोण होत्या, स्त्रिया पात्रे जी आहेत रामायणातली, ते आपण पाहूयात. सीता भारतीय स्त्रीचा आदर्श आहे. त्याग, सहनशीलता, पातिव्रत्याचा मूर्तिमंत आविष्कार म्हणजे सीता होय. एक मिनिट, कॅमेराला. सीता भारतीय स्त्रीचा आदर्श आहे. त्यात सहनशीलता, पातिव्रत्य त्यांचा मूर्तिमंत आविष्कार म्हणजे सीता होय. आमच्या दृष्टीने जे काही शुभ, जे काही शुद्ध, जे काही पुण्यमय त्या सर्वांचा आम्हाला सीता या शब्दाने बोध होत असतो. त्यामुळे तिच्याविषयी वाटणारी श्रद्धा, आदर व्यक्त करण्यासाठी मागे तिच्याविषयी विस्तृत लिहिलेले आहे. त्यात सीतेशिवाय रामायणात असलेल्या स्त्रियांचा थोडक्यात विचार करायचा आहे. त्या सीतेच्या तीन सासवा कौसल्या, सुमित्रा आणि कैकेयी. सीतेला तीन सासवा होत्या, कौसल्या, सुमित्रा आणि कैकेयी. यांच्याबरोबरच रामायण कथेला चालना देणारी मंथरा, दक्षिणेकडील वानर संस्कृतीतील तारा व राक्षस संस्कृतीशी संबंधित रावण पत्नी मंदोदरी यांचा विचार येथे आवश्यक मानला आहे. सर्वप्रथम आपण कौसल्या पाहूया. कौसल्या रघुकुलभूषण असलेल्या श्रीरामांची ती आई आणि राजा दशरथाची ज्येष्ठ पत्नी. कौसल्या ही रामायणातील एक अत्यंत दुर्दैवी व्यक्तिरेखा आहे. क्षत्रिय कुळात जन्मलेली, अत्यंत गुणी असून अयोध्यापतीची दुर्दैवी पत्नी. तिला नेहमी उपेक्षाच भोगावी लागली आहे. वृद्ध होईपर्यंत तिला कधी आनंदाची वार्ता ऐकायला मिळाली नाही. तिच्याशी विवाह केल्यावर पती दशरथ एकापाठोपाठ एक अशी अनेक लग्ने करीत राहिला आणि ही बिचारी एका महालात एकाकी जीवन जगत राहिली. कैकेयी नामक स्त्रीशी विवाह झाल्यावर तर पती दशरथ कायमचाच तिच्यापासून दूर राहू लागला. त्याच्या लेखी कौसल्याचे स्थान असून नसल्यासारखेच होते. कैकेयी हीच त्याची सर्वस्वी झाली. कौसल्येला त्याने कस्पाटासमान वागवले. पुत्र रामाला युवराज्याभिषेक करण्याचे ठरवल्यावर दशरथ ती वार्ता तिला देत नाही. रामाकडून ती वार्ता तिला कळते. पतीकडून प्रेमभाव तर दूरच, उलट हेटाळणीची वागणूक तिला मिळते. ती बातमी कैकेयीला कळवायला मात्र तो स्वतः जातो आणि तिने तडाखा दिल्यावर, राम वनात गेल्यावर, दुःखातिरेकाने हताश झाल्यावर ती कौसल्येच्या महालात येतो. कसाही असलो तरी मी तुझा पती आहे, तुला मी देव समान आहे असे तो म्हणतो आणि कौसल्येला नाईलाजाने त्याला सावरावे लागते. कौसल्येला कधीच चांगले दिवस पाहायला मिळत नाहीत. स्वप्ने भंगून जाणेच तिच्या नशिबी होते. पती पौरुषाचे सुख काय असते हे तिला कधीच कळले नाही. तिने कबुली दिली आहे की न दुष्ट पूर्व कल्याण सुख वा पती पौरुषे आणि तीही आपल्या पुत्रांसमोर. वनवासाला जाण्याची वार्ता राम जेव्हा आपल्या आई कौसल्या हिला ऐकवतो तेव्हा ती मूर्छित पडते. शुद्धीवर आल्यावर ती वरीलप्रमाणे बोलते. तेव्हा राम तिला म्हणतो, माते, माझ्या वडिलांच्या माते, माझ्या वडिलांच्या आज्ञेचे पालन करणे हा तुझा धर्म आहे. कारण ते तुझे पती आणि धर्माप्रमाणे तुझ्या जीविताचे धनी आहेत. आई, तू माझ्याबरोबर येऊ शकत नाहीस. माझे वडील जिवंत असताना एखाद्या अनाथ विधवा स्त्रीप्रमाणे तुला कसे येता येईल? एकमात्र आशास्थान असणारा पुत्र दीर्घकाळासाठी वनात जायला निघाला होता. तिला तो राजा झाल्यावर राजमाता होण्याचे भाग्य आपल्या वाट्याला येईल असे वाटत होते. ती आशाही आता लोपली होती. तेव्हा सतत सहनशील, संयमी, वैषम्यापासून दूर असलेली कौसल्या कैकेयीशी नेहमी वडील बहिणीप्रमाणे वागत असे. आता ती आपल्या संयमाचा बांध फोडून श्रीरामांना जे ऐकवते त्यावरून तिच्या अंतःकरणातील खळबळ बाहेर पडताना दिसते. ती सांगते, रामा, मी गेली 28 वर्षे अत्यंत हालअपेष्टा भोगले आहेत. बघा आता. मी पट्टराणी असून राजाने मला दासीप्रमाणे वागवले. त्यांचे प्रेम मला कधी मिळाले नाही. सवतीचे काळजाला घरे पडणारे शब्द मला नेहमी ऐकून घ्यावे लागले. दासीपेक्षाही मला हीन लेखून कैकेयी माझा नित्य अपमान करीत असे. पण माझा राम राज्यावर आला तर मला सुखाचे दिवस येतील या एकाच आशेने मी दिवस कंठीत होते. तू येथे असतानाही माझे जिणे पोट दोऱ्यासारखे होते.